सर्वांना नमस्कार. WealthBoost magic auto indicator mobile version trading view trading view तर आपण इन्स्टॉल केल्यानंतर तो इंडिकेटर अप्लाय कसा करायचा आपला WealthBoost magic auto indicator two point zero trading व्ह्यूचं version किंवा कसं काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळाव्यात. मोबाईल स्पेसिफिकली मोबाईल युजरसाठी हा व्हिडिओ मी बनवतो, ठीक आहे. तर तुम्ही इथं बघताय, तर याच्यामध्ये तुम्ही प्ले स्टोअरला जायचं आहे. सगळ्यात पहिलं प्ले स्टोअर, प्ले स्टोअरला गेल्यानंतर सर्चमध्ये गेलात तुम्ही की इथं तुम्हाला काय टाकायचं, ट्रेडिंग व्ह्यू ॲप पण येईल तुम्हाला. आता इथं ट्रेडिंग व्ह्यू दिसतं, याला सर्च केलं मी तर माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे. तुमच्या इथं इन्स्टॉल असं मेसेज येईल तुम्हाला, इथं दिसतं नाही ट्रेडिंग ऑक्टा इन्स्टॉल, तसंच ते ते स्पॉन्सर आहे. त्याच्या खाली दिसतं का इथं, हे बघा, हे ट्रेडिंग व्ह्यू हा वाला ऑप्शन. हा हा इथं माझ्या इथं ओपन आहे कारण इन्स्टॉल आहे म्हणून तुमच्या इथं इन्स्टॉल असं येईल. इन्स्टॉलेशन केल्यानंतर आता मी ओपन करतोय. इन्स्टॉल केल्यानंतर आहे ना तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला करायचंय साइन इन. साइन इन म्हणजे जेव्हा आपण नवीन आपला आपला युजर I D create करतो, आता माझा ऑलरेडी आहे, मग तसं दिसतं इथं ऑलरेडी इथं आलेलं आहे. तर तुम्ही साइन इन केलं की सिम्पल आहे, लॉग इन विथ जीमेल केलं तुम्ही, साइन इन विथ जीमेल केलं की सगळे ऑप्शन येतील तुम्हाला. नॉर्मल प्रोसिजर आहे. ओके करत गेला की तुमचं युजर I D तुम्हाला असा असा युजर I D समोर येऊन जाईल. दिसतो का? WealthBoost सर्व्हिसेस हा युजर I D आहे, फ्री आहे, याचं काय वेगळे काय पैसे पे करायची गरज नाहीये. हा युजर I D तुम्हाला पाठवायचा आहे आम्हाला व्हॉट्सअपला, रमेश माळी सरांना, ठीक आहे. आता हे तुम्ही इथं गेल्यानंतर इथं आहे वॉच लिस्ट तुमची, ठीक आहे. वॉच लिस्ट आहे. वॉच लिस्टमध्ये तुम्ही तुम्हाला जी पाहिजे तुम्ही स्क्रिप्ट इथे ऍड करू शकता. ऍड लिस्टला गेलात तुम्ही, एक मिनिट, नाही सॉरी, हे वॉच वॉच लिस्ट आहे, प्लस साईन आहे इथं. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही ते इथं सर्च करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. दिसतंय का इथे बघा, ऑल स्टॉक फंड फ्युचर. जसं की समजा फ्युचरला गेलाय तुम्ही, फ्युचरला गेल्यानंतर तुम्हाला इथं समजा गोल्ड दिसतंय का, gold M C X gold future, याला क्लिक केली तो तुम्हाला इथं या ठिकाणी ऍड झालेला दिसेल तुमच्या गोल्ड. हा ओके, इथं दिसतंय का, इथं प्लस साईन नाही चुकून झालं नव्हतं, ते प्लस साईन केलं म्हणजे आपला प्रॉडक्ट तो ऍड झालेला आहे. दिसतो इथं तुम्हाला गोल्ड दिसतो इथं गोल्ड. तुम्हाला स्क्रिप्ट नको आहे तर तुम्ही सिम्पल असं ड्रॅग करायचं लेफ्टला, असं ड्रॅग केलं, डिलीट बटन दाबलं, टेन्शन नाही, ठीक आहे. आता मी जातो इथं सेकंड ऑप्शन बघा खाली, सगळ्यात खाली साली चार्ट. त्या चार्टला गेल्यानंतर आता इथे तुम्हाला nifty फ्युचर आहे, ठीक आहे, दिसतं इथं तुम्हाला nifty फ्युचर आहे आणि टाइम फ्रेम एक खाली दिसते बघा, खाली बघा इथं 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 एम फाईव्ह intraday चार्ट आहे, nifty फ्युचर आहे.
तुम्ही जसं पाहिजे तसं चार्ट तुम्ही हलवू शकता, मोठा छोटा ड्रॅग अँड ड्रॉप करून करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आता इथं कुठे तुम्हाला इंडिकेटर दिसत नाही, बरोबर की नाही? आता तुमचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे, मग तुम्हाला इंडिकेटर प्लॉट कसा करायचा आहे, तर काय करायचं, इथं तुम्ही गेल्यानंतर चार्टला गेला तुम्ही इथं, हा चार्टला गेल्यानंतर दिसतं का इथं, हे दिसतं का इथं ऑप्शन, हा दोन अशा या पेनाच्या साईडला ना दोन अशा लाईन दिसतात बघा डॉटेड, याला क्लिक करायचं. याला क्लिक केलं की तुम्हाला इथं इंडिकेटर्स दिसतं का ऑप्शन टूल्स मध्ये, हे बघा इथं इंडिकेटर्सला क्लिक केली, इथं तुम्हाला काय काय दिसतंय, favourites, technical, financial, community, invite only. Invite only मध्ये आपला इंडिकेटर असतो, याला क्लिक करायचं. दिसतंय का वेलबूस्ट आणि वेलबूस्ट बाय. याच्यामध्ये ना तुम्हाला काय करायचंय, फेवरेट्सला ऍड करायचं त्याला. दिसतंय का इथे, इथं येलो स्टार जो दिसतो याला क्लिक केली मी तो फेवरेट्सला ऍड झाला, याला क्लिक केली, ऍडेड टू चार्ट आला खाली, दिसतंय का इथं? ओके दिसतंय बाय सेल. आता इथं कलर्स काहीतरी वेगळे झाले, बरोबर ना? म्हणजे बाय सिग्नलचे सगळे ग्रीन कॅन्डल दिसतात ते आणि सेलच्या सगळ्या रेड दिसतात, ते चुकीचे दिसतं, बरोबर की नाही? बुलिश आणि बेरिश कॅन्डल दिसायला पाहिजे. परत काय करायचं, इथं जायचं, इथं दिसतंय का तुम्हाला डब्ल्यू मॅजिक अलर्ट्स मधला ऑप्शन, मधला हा मधला मधला आहे हा सेटिंगचा, सेटिंगचा ऑप्शन आहे. सेटिंग्स ऑप्शन मध्ये आल्यानंतर इनपुट स्टाईल विजिबिलिटी आहे, इथं स्टाईलला जायचं. स्टाईलला गेल्यानंतर बायचा जो कलर आहे दिसतो का, बाय वर ग्रीन नाही चालत आपल्याला, आपण करतो ब्ल्यू, ब्ल्यूला क्लिक केली, डार्क ब्ल्यू तुम्हाला जो पाहिजे तुम्ही कलर यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सेलला हा मला वाटतं रेड नाही आहे, हा रेडच आहे, ओके रेड आहे. आणि दिसतं का बार कलर, बार कलर दोन क्लिक आहेत, बार कलर एक ग्रीन आणि एक रेड, दोन्ही टिक काढायच्या तुम्हाला, सिंपल काढल्या, खाली ओके केलं, बघा झाले का कलर चेंज. अशा पद्धतीने तुम्हाला इंडिकेटर इन्स्टॉल करायचा आहे. ओके, thank you, धन्यवाद.